गेट ऑल special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा. नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेट ऑल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2019 संदर्भात पवित्र पोर्टलबाबत महत्त्वाचे जे काही अपडेट येतात ते आपल्यासमोर घेऊन या चॅनलच्या माध्यमातून मी येत असतो. आणि आज संध्याकाळी पवित्र पोर्टलच्या website वर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एकूण 6 सूचना पवित्र पोर्टलच्या website वर अपलोड झालेल्या आहेत आणि त्या सूचना त्या संदर्भात काय अपडेट आहेत महत्त्वाचे ते घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आलेलो आहे. तर मित्रांनो, पाहूया की एकूण त्या 6 सूचना नेमक्या काय आहेत. समोर स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की उमेदवारांना सर्वसाधारण सूचना या सूचनेच्या कॉलममध्ये पहिली सूचना अशी आहे की पवित्र पद भरतीसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्यासाठी संगणकीय प्रणाली तयार आहे. मित्रांनो, पुणे येथे NICचा जो कक्ष स्थापन केलेला आहे त्या कक्षामध्ये ही पवित्र पोर्टलवरील सर्व भरती करण्यासाठी जो सॉफ्टवेअर निर्मितीची प्रक्रिया चालू आहे ती संपूर्ण प्रक्रिया आता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे असा या सूचनेचा अर्थ आहे. यानंतर दुसरी जी सूचना या ठिकाणी आलेली आहे की माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी 20% राखीव जागा, त्याचबरोबर B.Ed अर्हताधारक उमेदवारांना ब्रिज कोर्स करण्याची अट इत्यादी विषयावर याचिका दाखल आहेत. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक 8793/2018मध्ये इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी 20% राखीव जागा या विषयावरील याचिकेत अंतरिम आदेश झाले आहेत, परंतु सदर याचिकेत अंतिम आदेशानंतरच स्पष्टता येईल आणि त्यानंतर उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली करणे उचित ठरणार आहे. म्हणजे या अपडेटनुसार याचा अर्थ असा आहे मित्रांनो की औरंगाबाद खंडपीठामध्ये काही याचिका पेंडिंग आहेत, त्याचबरोबर नागपूर खंडपीठामध्ये सुद्धा काही याचिका पेंडिंग आहेत. एकूण 5 ते 6 याचिका पवित्र पोर्टल संदर्भात विद्यार्थ्यांनी खंडपीठामध्ये टाकलेल्या आहेत. त्या याचिका त्याची स्पष्टीकरण आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. मात्र या ठिकाणी ही जी सूचना आहे याचा अर्थ असा आहे की 20% आरक्षण जे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी मागच्या भरतीमध्ये होतं ते आरक्षण याही भरतीमध्ये लागू करावं यासाठी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी ही याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये टाकलेली आहे आणि त्या याचिकेवर अंतरिम आदेश आलेला आहे. मात्र अंतरिम आदेश नेमका काय आहे याची स्पष्टता अजून झालेली नाही आणि तो आदेश स्पष्ट झाल्यानंतरच या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली केली जाणार अशा प्रकारची ही सूचना या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तिसरी जी सूचना इथे आहे ती माननीय उच्च न्यायालयात सदर याचिका एप्रिल 2019मध्ये सुनावणीस आहेत. याचा अर्थ असा की 20% ज्या राखीव जागा आहेत इंग्लिश मीडियमसाठीची ती जी याचिका आहे ती याचिका याच महिन्यात म्हणजे एप्रिल 2019मध्येच सुनावणी होऊन ती निकाली निघणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो, यासाठी कुठलाही उशीर होणार नाही. याच महिन्यामध्ये पसंतीक्रम भरण्यासाठी आपल्याला जी संगणकीय प्रणाली आहे ती खुली होणार आहे असा याचा अर्थ आहे. त्यानंतर चौथी सूचना अशी आहे की उमेदवारांना मार्गदर्शक FAQ video guidelines पुढील आठवड्यात उपलब्ध करण्यात येणार आहेत. आज 6 एप्रिल आहे आणि आज या तारखेला हा व्हिडिओ येणार अशा प्रकारची एक सूचना पवित्र पोर्टलवर आली होती, मात्र अजूनही ते व्हिडिओ आलेला नाही आणि त्याच संदर्भात ही सूचना त्यांनी टाकलेली आहे की पुढील आठवड्यामध्ये अशा प्रकारचा व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. 5 नंबरच्या सूचनेमध्ये तुम्ही पाहू शकता की खाजगी संस्थांना मुलाखतीशिवाय उमेदवार निवड करण्याचा विकल्प देण्यात आलेला होता आणि त्यानुसार खाजगी संस्थांची मुलाखतीशिवाय निवडीसाठी 1241 पदे उपलब्ध झाली आहेत. म्हणजे मित्रांनो, यावर आपण एक व्हिडिओ बनवला होता की रयत शिक्षण संस्थेने हा एक पवित्र निर्णय घेतलेला आहे की मुलाखतीशिवाय उमेदवार त्या ठिकाणी भरती केले जाणार आहेत. मात्र त्यानंतर शासनाने विविध संस्थांना हा पर्याय खुला केलेला होता की आपल्याला मुलाखतीशिवाय किंवा मुलाखतीबरोबर जायचं आहे की नाही, हा पर्याय, हा टॅब त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला होता. मात्र सदर सूचनेनुसार असं लक्षात येते की केवळ 1241 ही एवढीच पदे मुलाखतीशिवाय उमेदवार निवड करण्यासाठी उपलब्ध झालेली आहे. म्हणजेच रयत शिक्षण संस्था सोडून इतर कुठल्याही मोठ्या संस्थेने मुलाखतीशिवाय उमेदवार निवड करण्याचा विकल्प हा निवडलेला नाही. म्हणजेच इतर सर्व संस्थांमध्ये आता इंटरव्ह्यू घेऊनच ही उमेदवारांची भरती होणार आहे. त्यानंतर शेवटचा जी सूचना आहे मित्रांनो 6 नंबरची, त्या ठिकाणी आपल्याला दिसते की ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्षातून स्वतःचे अर्ज अनव्हेरीफाय केलेले आहेत परंतु अर्ज स्वप्रमाणित केलेले नाहीत त्यांनी तात्काळ स्वप्रमाणित करून घ्यावेत. जे उमेदवार स्वप्रमाणित अर्ज करणार नाहीत त्यांना या ठिकाणी पवित्र पोर्टलमध्ये आपला पसंतीक्रम भरता येणार नाही अशा प्रकारची सूचना या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे ह्या ज्या 6 सूचना आहेत या अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत मित्रांनो. सर्व अभियोग्यताधारक जे शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी या सर्व सूचना महत्त्वाच्या आहेत. यावरून असं समजतंय की एप्रिल महिन्यातच पसंतीक्रम देण्यासाठी विद्यार्थ्यांना लॉग इन उपलब्ध करून दिले जाईल. त्याचबरोबर भरतीवर कुठल्याही प्रकारची स्थगिती आलेली नाही हे सुद्धा या सर्व सूचनांच्या माध्यमातून आपल्या लक्षात येते. तर अशा आहेत या सर्व महत्त्वाच्या अपडेट्स. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आपल्या शंकाही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि शिक्षक भरतीसाठी अशाच नवनवीन प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या अशा special अपडेटसह. धन्यवाद.